समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, बहुजन इतर सर्व मागासांसाठी आपलं उभं आयुष्य ज्यांनी वेचलं तो आजही वृद्धापकाळाने अस्वस्थ असतानाही सर्व समाजाची तळमळ आजही त्यांच्यात दिसून येत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधींनी कांता पाटील यांच्याशी केलेली ही एक बातचीत.
एकोणीसशे पासष्ट पासून समाजासाठी झगडणारे लक्ष्मीकांत काकडे उर्फ कांता पाटील हे सर्व तालुक्याच्या परिचयाचे असून त्यांनी जनसंघ ते भारतीय जनता पक्ष असे अनेक ब्रीद घेऊन उभे आयुष्य समाजसेवेसाठी व उपेक्षितांच्या समस्यासाठी लढा दिला. मग त्यात तहसील कचेरी व गाढव मोर्चा असेल किंवा वैदू समाजासाठी कुत्रे, मांजरी व गाढव यांच्यासह शासनासमोर ठिय्या आंदोलन असेल, त्याच ठिकाणी स्वयंपाक करणे, त्याच ठिकाणी उदरनिर्वाह कसा चालतो हे शासनाच्या निदर्शनास आणून देणे किंवा शेतकऱ्यांसाठी उपोषण, रास्ता रोको असे अनेक आंदोलने केली असतील. त्यामुळे सतत समाजाची तळमळ असणारा माणूस म्हणून गोरगरीब अजूनही त्यांचे नाव घेतात व आज वृद्धापकाळात सुद्धा कांता पाटील आपली शेतीचा गाडा, बैलगाडा, शेळी, कुक्कुटपालन इत्यादी व्यवसाय करून आपल्या कुटुंबासह बोर्ले येथील आपल्या शेतातील वस्तीवर राहतात. परंतु आजही त्यांची याच समाजासाठीची तळमळ कायम ताजी आहे. तसेच देशातील अर्थक्रांतीचे त्यांनी स्वागतच केले असून यामुळे काळ्या पैशाला चपराकच बसेल असे मत व्यक्त केले आहे. अशा समाजसेवी चळवळीतील कार्यकर्त्यांची आजही समाजाला खरोखरच गरज आहे. त्यामुळं निश्चितच कांता पाटील सारख्या अशा तळतळीच्या कार्यकर्त्यांचा आदर्श घेणं समाजाची गरज आहे. पाहूया त्याच्याशी केलेली बातचीत.
लक्ष्मीकांत आनंदराव काकडे उर्फ का उर्फ कांता पाटील.
बर, आपण हा तर कांता पाटील, आपण आहे ना समाजासाठी एकोणीशे पासष्ट पासून लढा देत आहात आणि आजच्या सरकारचे धोरणं, आजच्या सरकारचे शेतकऱ्याविषयीचे धोरणं आणि तुमच्या मनात कल्पनेत असणारे धोरणं, तर काय व्हायला पाहिजे?
हो, मला असं वाटतं खेडेगाव आणि शेतकरी यांचं भलं झालं पाहिजे असं मला वाटतं.
आणि आपली एक कल्पना होती की तालुका हा खरीपाचा सरकारने जाहीर करावा, या संदर्भात काय सांगताल?
हो हो, याचा असा अर्थ आहे पन्नास वर्षाचे उतारे जरी काढे, तूर बाजरी मूग उडीद आमकं तमकं हे सगळं आम्ही पेरतो, तर अठरा धान्य पेरतो. खरीपाची पेरणी अठरा धान्याची, अठरा धान्याची पेरणी खरीपाची.
का
आणि आम्ही रब्बी कशी काय, इंग्रजांच्या राजापासून आमच्या लोकांनी हे भूत बसले म्हणून माझं आंदोलन चालू आहे. तीन वेळा काल तिथं उपोषण झालं मंत्र्याच्या दारात माझं तिथं नगरला काल, काल म्हणजे परवा.
आपण ज्या काळात राजकारण केलं, समाजसेवा केली, पण निश्चितच त्यापेक्षा आज समाजासाठी सरकार चुकतंय का?
हा, नाही नाही, सरकार थोडं बरं वाटतंय मला, मला तरी बरं वाटतंय.
हम्म. हम्म.
कारण सरकारने एक ठरवलंय, खेडेगाव आणि शेतकरी, तिथंच मला समाधान वाटतंय असं शासनाचं म्हणणं आहे.
सरकार
हो.
सरकार योग्य दिशेने जाते ना?
हो, योग्य दिशेने चाललंय असं मला वाटतंय.
हम्म, हम्म.
तुम्हाला काय वाटतंय मला माहित नाही, पण माझ्या पुरतं बोलतो मी, योग्य दिशेने चाललोय.
आणि जी आर्थिक क्रांती झाली आता शंभर आपल्या हजाराच्या आणि पाचशेच्या नोटा बंद केल्यात, तर मोदी सरकारचा हा निर्णय काय वाटतो?
नाही, तो खूप चांगला निर्णय. हे छोटे भामटे बाजूला निघाले सगळे, ज्याने लोकांचे लुबाडलं, लोकांना लुबाडलं, लोकांचा पैसा जमा केला गेला बा, त्याच्यासाठी आनंदाची गोष्ट झाली असं माझं म्हणणं आहे.
ठीक आहे, तर जाता जाता आपण जनतेला काय संदेश द्याल?
जनतेला आम्ही असंच म्हणतो, कष्ट करा आणि मोठे व्हा, एवढंच माझं म्हणणं आहे.
नासिर पठाणसह प्रतिनिधी नंदू परदेशी, कॅमेरामन किरण रेडे, Vishwa Darshan न्यूज, बोर्ले.